आज दिवसभर शहर आणि परिसरात अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या, तर जिल्ह्यात अनेक ठिकाणी आज दिवस कोरडा गेला. मात्र धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यानं धरणांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. आज राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी बत्तीस फूट एक इंच होती, तर अठ्ठेचाळीस बंधारे पाण्याखाली आहेत. दुसरीकडे राधानगरी धरण क्षेत्रात संपलेल्या चोवीस तासात त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळं सायंकाळी सहाच्या दरम्यान राधानगरी धरण सत्याहत्तर पूर्णांक चाळीस टक्के भरलं होतं, तर काळम्मावाडी धरण बासष्ट पूर्णांक तीस टक्के भरलंय. वेदगंगा आणि दूधगंगा या दोन्ही नद्या पात्राबाहेर पडल्या असून वेदगंगा नदीचं पाणी कूर पुलाजवळील शेतांमध्ये शिरलंय, तर दूधगंगा नदीचं पाणी बिद्री पुलाजवळील शेती पिकात घुसलंय. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात आज दिवसभर अधूनमधून पावसाच्या सरी कोसळल्या. मध्ये काही काळ सूर्यनारायणाचं दर्शनही झालं. सायंकाळी सहाच्या दरम्यान राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी बत्तीस फूट एक इंच होती. जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस बंधारे पाण्याखाली गेले, तर दुसरीकडे धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. सायंकाळी सहाच्या दरम्यान राधानगरी धरण सत्याहत्तर पूर्णांक चाळीस टक्के भरलंय, तर काळम्मावाडी धरण सध्या बासष्ट टक्के भरलं असून पाडगाव धरणातही पाणीसाठा वाढतोय. दोन्ही धरणांच्या सांडव्याकडे प्रशासनाचं लक्ष आहे. वेदगंगा आणि दूधगंगा नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडून नदीकाठच्या भागातील ऊस पिकांमध्ये शिरल्यानं ऊसाचं वजन घटण्याची शक्यता आहे.